4 दिवसापूर्वी बुलढाणा जिल्ह्यातील काही काँग्रेसचे नेते पदाधिकारी यांनी पक्ष नेतृत्वाकडे राजीनामे दिले आणि राजीनामे दिल्यानंतर हे नेते कार्यकर्ते पदाधिकारी हे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांनासुद्धा भेटायला गेले. नागपूरला त्यांच्या घरी गेले, भेटगाठी झाल्या आणि आपली व्यथा या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांकडे सांगितली. आता हे झालं आपलं दुखणं, दुखणं सांगितलं, नेत्याला सांगितलं, प्रदेशच्या अध्यक्षाला सांगितलं, पण हे दुखणं प्रदेशाध्यक्षांच्या हातून बसणारं नव्हतं, कारण तो प्रदेशाध्यक्षापेक्षाही वरचा अधिकार ज्यांना आहे त्यांच्यापर्यंत हे नेते पोहोचले नाहीत किंवा गेलेही असते तरीही ते अशक्य आहे. कारण मंडळी, अलीकडे या आघाड्या आणि युत्यामध्ये एवढा मोठा घोळ झालेला आहे की तिथे सामान्य कार्यकर्ता, मतदार, पक्षाचा खरा आत्मा याचं कधीच कुठं ऐकलं जात नाही. आणि तेच नेमकं असं इथेही झालं की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपले अखेर राजीनामे सादर केले की तुम्ही जो उमेदवार देत आहे, महाविकास आघाडी अंतर्गत जे काही गठबंधन झालं आणि त्याच्यातून जो उमेदवार दिला जाणार आहे नरेंद्र खेडेकर वगैरे, हे उमेदवार आम्हाला आवडत नाहीत, आम्हाला पसंत पडत नाहीत किंवा निवडून येत नाही, सक्षम नाहीत वगैरे पद्धतीचा पाठपुरावा या पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे केला. यावर प्रदेशाध्यक्ष सर्व ऐकून घेतलं, साधक बाधक, आणि त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी प्रयत्न करतो, तुम्ही बिनफिकर राहा, घरी जा. आणि ही सर्व राजीनामावीर बुलढाण्यामध्ये परत आले. आणि त्यानंतर एक दोन दिवस बातम्या लागल्या, कोण कोण ते राजीनामावीर होते, कोण कोण गेले, काय काय त्यांचे संबंध होते, किती किती ते पक्षाशी संबंधित होते, त्यांना का उमेदवार आवडला नाही वगैरे ज्या बातम्यासुद्धा रकानेच्या रकाने बुलढाणावाल्यांनी, बुलढाणा जिल्ह्यातल्या वाचकांनी वाचल्या. पण अखेर झालं त्यांचं वेगळंच. आज जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा जो काही उमेदवार घोषित झाला ते नरेंद्र खेडेकरच झाले आणि जे नको होतं या लोकांना अगदी तेच घडलं. मंडळी, आता मला हे सांगायचं आहे की तब्बल 15 ते 20 नव्हे जवळपास 30 वर्षापासून की ज्या मतदारसंघामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, बाळकृष्ण वासनिक असतील, मुकुल वासनिक असतील, या पुतापुत्रांना आपण नागपूरचे असूनसुद्धा स्वीकारलं, पक्ष म्हणून स्वीकारलं. आणि या भागामध्ये त्यावेळेस काँग्रेस पक्ष हा फोपावला होता, वाढला होता, मोठा झाला होता. नव्हे जिल्ह्यातील जवळपास जे काही आमदार आहेत त्यापैकी 80% आमदार हे काँग्रेस पक्षाचे होते.
आणि असं असताना जिल्ह्यामधली ही काँग्रेस एकाएकी लयाला कशी गेली 10, 15, 20 वर्षात, याचा इतिहास जर केला तर त्याला काँग्रेसचे कार्यकर्तेच जबाबदार आहेत, नेते जबाबदार आहेत, तत्कालीन आमदार जबाबदार आहेत. आणि या लोकांनी स्वहित जोपासलं, पक्षहित जोपासलं नाही, स्वतः मोठे झाले आणि त्यामुळे काँग्रेसचा कार्यकर्ता हा हळूहळू दूर गेला आणि नेतेसुद्धा गारद झाले. आणि असं असताना आता या लहान सहान कार्यकर्त्यांना असं वाटते की या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा मुकुल वासनिकांसारखे, बाळकृष्ण वासनिकांसारखे किंवा काँग्रेसचे दिवस येतील किंवा महाविकास आघाडीला आगामी काळ चांगला आहे म्हणून काँग्रेसच्या उमेदवाराला उमेदवारी दिली द्यावी, तर त्यासाठी सुद्धा जो कोणता उमेदवार तुम्हाला पाहिजे याच्या बाबतीत सुद्धा पाहिजे तेवढं तारतम्य नव्हतं. कुणी माजी आमदारांप्रती बोलत होते, कोणी ताईबद्दल बोलत होते, कोणी दुसरंच कोणी सांगत होते, कोणी रविकांत तुपकरांना पाठिंबा द्या असंही सांगत होते. तर असं सगळं सांगत असल्यामुळे तुमच्यामध्ये सुद्धा अजूनही एक वाक्यता नसल्याने प्रदेश नेतृत्व किंवा अखिल भारतीय स्तरावरून यावर काय विचार होणार आहे? आणि जी महाविकास आघाडी झाली त्या महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, शरद पवार असतील, काँग्रेसचं श्रेष्ठ नेतृत्व असेल, प्रदेशाध्यक्ष असतील, यांच्यामध्ये जे काही गठबंधन झालं त्या गठबंधनामध्ये हा बुलढाणा जिल्हा किंवा हा मतदारसंघ हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडला गेला होता ही पहिल्यापासूनच. तेव्हा या कार्यकर्त्यांना ही बाब कुठंच माहीत नव्हती किंवा या गठबंधनमध्ये सामान्य कार्यकर्त्याला कधीच विचारल्या जात नाही, गेलं नाही. आणि त्यामुळे ऐन वेळेवर आपण अशा पद्धतीचा काही प्रताप करायचा जेणेकरून आपण प्रतापरावाविरुद्ध दुसरा कोणता उमेदवार लढवायला घेऊ आणि आपण आपला काँग्रेसचा उमेदवार किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणू, अशी जी धारणा ज्या काही कार्यकर्त्यांची पदाधिकारी झाली ते तमाम राजीनामावीर परत आल्यानंतर काय झालं तर शेवटी तेच झालं की नरेंद्र खेडेकर यांना ती उमेदवारी दिली गेली. आणि आता नरेंद्र खेडेकर यांना निवडून आणण्याची संपूर्ण जबाबदारी खऱ्या अर्थानं जर कोणाकडे असेल तर ती काँग्रेस पक्षाचीच आहे, काँग्रेसचीच आहे. कारण नरेंद्र खेडेकर जरी मध्यंतरीच्या कालावधीमध्ये इकडे तिकडे गेले, काँग्रेसमध्ये गेले, शिवसेनेत गेले, पुन्हा शिवसेनेत आले आणि दरम्यान ते काही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, काही पदाधिकारी वगैरे राहिले, काही असो तरी पण राजकारणात चर्चेत असलेली ही व्यक्ती होती. आणि आता तर त्यांच्याकडे शिवसेनेची उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या संपर्क प्रमुख म्हणून जबाबदारी आहे. आणि असं असताना झालेल्या त्या 3 सभा झाल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या, त्यावेळेस कुठंच काँग्रेसने आवाज काढला नाही, कुठंच काँग्रेसला काही सांगायचं होतं काय म्हणून सांगितलं गेलं नाही. आणि त्यामुळे ठरल्या पद्धतीनं गद्दारांना जागा दाखवायची आहे हे जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे या बुलढाणा जिल्ह्यामध्ये गरजले, बोलले, तेव्हा कोण गद्दार आणि त्या बदलीत कोण देणार, कोणाच्या हातून आता आपल्याला त्या गद्दाराला जागा दाखवायची आहे हे सुद्धा त्याच वेळेस सिद्ध झालं होतं.
तेव्हा कांग्रेस कुठेच बोलली नाही. आणि आता जे राजीनामे देऊन आले, पुन्हा राजीनामे परत घेतले जातील, पुन्हा कांग्रेसमध्ये राजीनामा नाट्य किंवा एकमेकांमध्ये असमाधान समाधान याबद्दलचे विषय चालतील आणि त्यातून काम करावं लागेल. मंडळी, तुम्हाला खऱ्या अर्थानं जर बदलाच घ्यायचा असेल, खऱ्या अर्थानं जर त्या राजीनामा वीरांना कांग्रेस किंवा कांग्रेसशी संबंधित नेतृत्व आणावं लागेल तर नरेंद्र खेडेकर काय हरकत आहे, जे की तुमच्या नेत्यांच्या झालेल्या बैठकीतून आणि त्या मंथनातून तो उमेदवार ठरलेला असताना आता याबद्दल काहीही उणं न करता वास्तविक प्रतापराव जाधवांबद्दल तीव्र नाराजी आहे. प्रतापराव जाधवांमधली शिवसेना दोन गटामध्ये विभागली गेली, त्यामुळे त्यांचंसुद्धा बऱ्याच ठिकाणी डामाडोल आहे. पण त्यांचे जे काही 2-3 आमदार आहेत जिल्ह्यामध्ये, त्या 2-3 आमदारांच्या भरोशावर त्यांची मदार आहे. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करावं किंवा त्यांचे हात बळकट झाले पाहिजे म्हणून जो काही प्रतापराव जाधवांना निवडून आणायचा आहे, ती जबाबदारी खऱ्या अर्थानं भाजपवर आहे. भारतीय जनता पक्ष नरेंद्र प्रतापरावांच्या पाठीशी आहे, तसं तुम्ही नरेंद्र खेडेकरांच्या पाठीशी अख्खी कांग्रेस उभी करा आणि मतभेद बाजूला सारून चांगल्या पद्धतीने निवडणूक जर लढवल्या गेली तर निश्चितच तुमच्या मनातला उमेदवार किंवा तुमच्या मनातलं जे काही उद्दिष्ट असेल, साध्य असेल, ते सिद्ध करता येईल असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. तूर्तास थांबतो. धन्यवाद.